तुम्ही मोजून बघा या जिल्ह्याला किती करोडो रुपये आले. तुमच्या ताईंनी डोकं लावून करून घेतले, प्रीतम ताईंनी करून घेतले, माझ्या सगळ्या टीमनी माझ्याकडे यादी देऊ देऊ करून घेतली. आता हे सगळं झालंय. माझी इच्छा आहे बीड जिल्ह्याला अजून एका उंचीवर. आता बघा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे एकच माणसाला निवडून देतात, 25 25 30 30 वर्ष. तिथे नाहीत का 2 जाती, 4 जाती, 25 जाती, धर्म नाही का? का? कारण एका माणसाला दिलं तर विकास होत राहतो. 4 जण जर स्वयंपाक करायचा ठरवला तर वाटोळं होतं, ते सगळं खिचडीची वाट लागते. त्याच्यामुळं आपण एका माणसाच्या हातात जर दिलं म्हणजे माझ्या हातात काही राजदंड द्या काही द्या असं नाही, माझ्या हातात तुम्ही यश दिलं तर मी नक्कीच त्याचं सुखही असं माझ्या बीड जिल्हा करून दाखवेन. मोदींच्या जवळ कोण जाऊ शकणार आहे? समोरच्या उमेदवाराचं काय, सत्ता पण येणार नाही. आणि येऊन जाऊन 10-12 खासदारातले 2-3 खासदार निवडून आले तर 2 आले, 3 आले, पुढं काय? माझ्या जे पक्षाचे 300 ते तर 400 पार म्हणतात, आम्ही म्हणतो चला 350, 300, 500, काय 500 होते खासदार आले तर प्रधानमंत्री मोदी होणारच आहेत, ह्याच्यात काही वाद आहे का तुमच्या मनात? नाही. मग ते झाल्यानंतर आपल्या ताईला खासदार म्हणून जरी काम झालं तरी संधीच आहे ना. आणि मला नाही आवडत दिल्ली तेवढं, मी काही करमत नाही मला दिल्लीत, त्यामुळे करमत नसलं की मी मग खूप जगू देत नाही कुणाला, माझा असा स्वभाव आहे. मला जर बोर झालं तर मी दुसऱ्याला बसू देत नाही शांत. मग मला करमलं नाही तर मी नुसत्या फायली दोन्ही अशा घेऊन फिरणार आहे, प्रत्येक मंत्र्याचं डोकंच पाऊट करणार आहे. आणि पुन्हा तात्या म्हणले तसं झालं तर मग काय कमी आहे रे, तर आपण 26-16 नावाचा फंडच सुरू करून टाकू. आणि